आपल्या भावकीशी वैर कधी करू नका आपल्या सख्या भावाशी आपल्या चुलत भावाशी कधी भांडू नका दीड फुटाच्या बांधावरून ज्याच्यासोबत आपण भांडलो ज्याच्यासोबत आपण वैर केलं आपण मेल्याच्या नंतर आपल्या तिरडीला खांदा देण्याकरता सर्वात अगोदर तोच पुढे येतो महिला मंडळ शेजरीन अंगणातला कचरा उडून आपल्या अंगणामध्ये आला म्हणून आपण तिला किती शिव्या दिल्या किती भांडलो तिच्याशी पण आपण मेल्याच्या नंतर सर्वात अगोदर पाणी त्या शेजारी आलेले माणूस आहोत ज्या देशामध्ये आपला वैरी जरी ना तरी आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत मग मला सांग मेलेच्या नंतर एकामेकासाठी रडायचंच आहे तर मग हे जिवंतपणी वैर हेवे दावे कशासाठी सा। लहान असाल तर मोठ्यांची माफी मागायला शिका मोठे असाल तर लहानांना माफ करायला